खामगाव शहरात अतिक्रमणाच्या वाढत्या समस्येमुळे अखेर नगरपालिकेने कठोर पावले उचलले आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस जून रोजी विशेष मोहीम राबवून टावर चौक, बसस्थानक परिसर, नेहरू मार्केटसह अनेक ठिकाणी अतिक्रमण हटवण्यात आले. अचानक कारवाईमुळे अतिक्रमणधारकांमध्ये तीव्र नाराजी दिसून आली. खामगाव शहरातील रस्ते, चौक आणि सार्वजनिक ठिकाणी अतिक्रमणामुळे अरुंद होत चालली होती. नागरिकांच्या सुरक्षिततेचा आणि वाहतुकीचा प्रश्न गंभीर होत असतानाच अखेर नगरपालिकेने कठोर निर्णय घेत अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात केली. मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेडके यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिक्रमण निर्मूलन अधिकारी मोहन अहिर यांच्या देखरेखीखाली चाळीस जणांचे विशेष पथक तयार करण्यात आले. सत्तावीस जून रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी आयकर भवन पासून मोहिमेला सुरुवात झाली. चाट भंडार, पानटपऱ्या, टिनशेड आणि ओटे हे हटवण्यात आले. नेहरू मार्केट परिसरातील पक्की अतिक्रमणेही पाडण्यात आली. या मोहिमेसाठी तीन जेसीबी, एक क्रेन, ट्रॅक्टर, अग्निशमन दलाचे वाहन असा मोठा ताफा सहभागी होता. टावर चौक, भुसावळ चौक, स्टेशन रोड व रुग्णालय परिसरातही ही कारवाई सुरू आहे. मात्र अचानक झालेल्या कारवाईमुळे अतिक्रमणधारक संतप्त झाले आहेत. आम्हाला कोणतीही पूर्वसूचना दिली गेली नाही, त्यामुळे आर्थिक नुकसान झाले, अशी प्रतिक्रिया अनेक व्यावसायिकांनी व्यक्त केली. शहरातील वाहतूक आणि नागरी सुव्यवस्थेसाठी ही मोहीम महत्त्वाची असली तरी तिचे नियोजन व संवादाचा अभाव यामुळे प्रशासनावर टीकाही होत आहे.